दिल्ली निवडणुकीचा पहिला निकाल हाती आलाय. कोंडली मतदारसंघातून आपचा उमेदवार विजयी झाल्याचं समोर येत आहे. आपचे उमेदवार कुलदीप कुमार हे विजयी झालेत. कोंडली मतदारसंघातून त्यांचा विजय झाल्याचं पाहायला मिळतंय. आपचे उमेदवार आहेत. आतापर्यंत आपण कल बघत होतो आणि आता निकाल येऊ लागलेले आहेत आणि निकालात आपचा उमेदवार विजयी झालाय. आपचे उमेदवार कुलदीप कुमार विजयी झाले. कोंडली मतदारसंघातून ते लढत होते आणि त्यांचा विजय झाल्याचं पाहायला मिळतंय. दिल्ली निवडणुकीचा पहिला निकाल हाती आलाय. आतापर्यंत आपण कल पाहत होतो ज्या कलांमध्ये भाजपा आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत होतं, मात्र आता निकाल स्पष्टपणे येऊ लागलेले आहेत हाती. सगळ्यात वेगवान आणि सगळ्यात महत्त्वाचे अपडेट साम टीव्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.